नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? आज मी बनवणार आहे एकादशीनिमित्त शुगर फ्री, म्हणजे ज्यांना डायबिटीज वगैरे असतो, ॲसिडिटीचा त्रास होतो, तर त्यांच्यासाठी खास अशी खीर बनवणार आहे, गोडाचा पदार्थ. एकादशीला म्हणजे जास्त तुपकट पण नको, जास्त तूप नाही, जास्त तेल नाही, साखर पण नाही, गूळ पण नाही, न वापरता आपण हे खीर बनवणार आहे. तर कशा पद्धतीने बनवायचे आहे तर ते बघू. एकदम दाटसर अशी खीर बघू शकताय, छान अशी खीर झालेली आहे. वरून ड्रायफ्रूटची गार्निशिंग करते. आता आपण बघायचं आहे, अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होते झटपट अशी आणि एकदम भारी लागते चवीला. तर तुम्ही पण नक्की बनवा एकादशीला. आणि चला आता आपण सुरुवात करूया खीर कशी बनवायची, म्हणजे गोडाचा पदार्थ एकादशीनिमित्त. तर चला आता आपण सुरुवात करूया रेसिपीला. इथे दोन रताळी सोलून घेतलेली आहेत मी, वरची साल काढून घ्यायची आहे रताळीची आणि छान असं धुवून घेतले, वरती माती वगैरे असते तर ते धुवून घेतले. आता एक स्लायसरच्या मदतीने आपण याचे चकत्या करायचे आहेत पातळ. आपण बटाट्याच्या चकत्या कशा करतो भजीला वगैरे, तर तशा आपण एकदम पातळ अशा हे करायचे. जर हे स्लायसर नसेल तर तुम्ही चाकूच्या सहाय्याने एकदम अशा पातळ स्लाइस करू शकता, म्हणजे ते भाजण्यासाठी आपल्याला चांगलं पडतं. तर अशा पद्धतीने मी हे पूर्ण स्लाइस करून घेतलेलं आहे दोन रताळ्याची, एकदम पातळ अशी स्लाइस झालेली आहे. तर आता आपण सुरुवात करूया. इथे मी तूप घेतलेले आहे, गावरान तूप आहे. तर एवढा पण तूप लागणार नाही, अर्धा चमच्यापेक्षा कमी तूप लागणार आहे आपल्याला. अगदी पाव चमचा तूप बघू शकताय, एवढंसंच तूप घेतलं आहे. तव्याला पसरून घ्यायचं आहे छान असं. तव्याला पसरून घेतलं का मग त्यावरती आपण रताळ्याचे जे काप केलेले तर ते घालून घ्यायचे. आणि वाफेवरती पाणी वगैरे घालायचं नाही, शिजवायचं नाही रताळं पाण्यामध्ये, कारण पाण्यामध्ये शिजवलं ना का रताळ्याचे जेवढे सर्व काही विटॅमिन्स असतात ना ते सर्व पाण्यामध्ये उतरतात. त्यामुळे असं रताळं आपण भाजून घ्यायचं आहे. आणि रताळं असं पण सुद्धा म्हणजे फक्त असंच वरून थोडंसं मीठ घालायचं आणि असं पण कुरकुरीत भाजायचं, मस्त लागतं खायला. शिजवलेल्या रताळ्यापेक्षा हे रताळे मस्त लागतं, ट्राय करून बघा एकदा तुम्ही. आणि आता हे रताळे आता सर्व पसरून ठेवलेत मी. आता एक वाफ द्यायचे, दोन वाफ द्यायचे. आता पहिल्यांदा आपण स्टार्टिंगला एक वाफ देऊया, एक दोन ते तीन मिनिटासाठी. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. आता एक वाफ झालेली आहे, आता आपण बघूया. छान असं परतून घ्यायचे. दोन वाफेमध्येच अगदी पाच मिनिटामध्येच रताळे शिजतात, कारण आपण पातळ स्लाइस केलेले आहेत त्याच्या. हे बघा छान असे रताळे हे झालेले आहेत, अजून थोडे कच्चे आहेत. हे बघा मी चमच्याने हे करून बघते, प्रेस करून, पण शिजलेले नाही आहेत. तर आता आपण परत एक वाफ द्यायचे, दोन वाफ द्यायलाच लागतात, कमीत कमी पाच मिनिटं लागतात. आता हे छान असे हे रताळं भाजून घ्यायचे, परत एक वाफ द्यायचे. परत आपण जे भाजलेली साईड आहे ते दुसऱ्या बाजूला करायचे, कच्ची साईड आहे ती. आणि हे रताळे असे अशा प्रकारे भाजले गेले पाहिजे छान असे. हे बघा रताळे स्मॅश होते ते स्लाइस रताळ्याच्या. तर आता आपण हे काढून घेऊया तव्यावरून.
छान असे रताळे भाजून झालेले आहेत. आणि आता आपण याच्यामध्ये साखर किंवा गूळ न वापरता यामध्ये वापरणारे आपण खजूर. यामध्ये फक्त पाच खजूर वापरायचे आहेत, कारण रताळं छोटं आहे. जर रताळे जास्त असतील तर तुम्ही खजूर पण जास्त घेऊ शकता आणि रताळ्यामध्ये पण गोडसरपणा असतो, त्यामुळे खजूर जास्त घेत नाही आहे. इथे अर्धा ग्लास दूध घेतलेला आहे, मलाई पण घेतलेली आहे, त्याबरोबर मी खजूरच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. नेमके पाच खजूर घेतलेले आहेत मी दोन रताळ्यासाठी. बिया काढून घेतलेल्या आहेत, त्यामध्ये हे दूध घालून घ्यायचे आपल्याला, दूध घालून घ्यायचे आपल्याला यामध्ये आणि हे करायचं आहे, मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. म्हणजे मस्त असे हे खजूर आहेत ते स्मॅश होईल, एकदम असे प्युरी होईल. आणि आता रताळे आहेत ते ते पण आपल्याला मिक्सरमध्ये न फिरवता ड्रायफ्रूट्स इथे थोडेसे मी घेतलेले आहेत, काजू, बदाम, पिस्ता तुपामध्ये भाजून ठेवते आणि असे स्लाईस करून ठेवते, म्हणजे म्हणजे आयत्या वेळेला ते गोड पदार्थ केला की घालायला बरं पडतं. आणि ते आता स्लाइस आहे, आपल्याला हे घ्यायचं आहे, कटर घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कटर नसेल तर तुम्ही जेव्हा आपण खजूर आणि हे दूध मिक्सरला बारीक केलं तेव्हाच तुम्ही हे हे पण रताळे पण त्यामध्ये घालू शकता मिक्सरमध्ये आणि त्या फिरून घेऊ शकता. पण असे क्रंचीनेसपणा आहे ना खिरीमध्ये मस्त असा लागतो, म्हणून तर मी ह्याच्यामध्ये हे केले आणि जास्त बारीक झालेलं नाही आहे. आता इथे टोप घेतलेले आहे, टोपामध्ये खाली तूप वगैरे काही घातलेलं नाही, डायरेक्ट जे रताळ्याचं जे आपण हे केलेलं आहे, बॅटर केलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि जे खजूर आणि दुधाचं सारण केलेलं आहे, प्युरी केलेली आहे, तर ते घालून घ्यायचे आहे. ह्याच्यामध्ये अजून आपल्याला अर्धा ग्लास दूध लागणार आहे, तर ते दूध घालून एक उकळी काढायचे. एक दहा मिनिटांमध्ये आपले गोडाचा पदार्थ तयार होतो झटपट असा. जास्त तुपकट तेलकट नको उपवासाला, म्हणून तर हे एक बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही नक्की करा हे. आणि आता आपण हे पाच मिनिटासाठी एक दोन ते तीन मिनटं, पाच मिनटं नाही, एक दोन ते तीन मिनटं आपण हे उकळून देऊया. उकळी काढून घ्यायची आहे. छान अशी उकळी झाली की मग रताळे तर आपले शिजलेलंच आहे, म्हणजे भाजून घेतलेलं. भाजून घेतल्यामुळे खिरीला चव चांगली येते. शिजले शिजलेलं असलं की नाही की सर्व ते रताळेचं एकदम असा लगदा होतो, मग ते चांगलं नाही लागत. तर आता हे रताळेचं आपले हे हे झालेलं आहे. आता आपण हे खीर सर्व करून घेऊया. आता वरून ड्रायफ्रूट्स आणि हे घालायचे. ह्याच्यामध्ये जर तुम्ही वेलची वगैरे खात असाल तर वेलची वगैरे घातली तरी चालेल. मी साधे सिंपल अशी रेसिपी केलेली आहे. छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि थंड झाली की नाही खीर काय एकदम मस्त लागते. तर खीर तयार झालेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया एका बाउलमध्ये आणि वरून ड्रायफ्रूटची गार्निशिंग करून तयार आहे आपली एकादशीनिमित्त. ना साखर ना गूळ ना तेल जास्त ना तुपाचा जास्त प हे वापर, अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट अशी तयार होणारी रताळ्याची खीर छान अशी तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. आणि तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.